श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर हे असतेच. या देवघरामध्ये आपण आपल्या देवी देवतांची पूजा करत असतो. तसेच आपल्याला ज्या वस्तू धार्मिक आहेत असे वाटते अशा वस्तूंची देखील पूजा करतो. आजच्या लेखामध्ये आपण अशा काही गोष्टी पाहणार आहोत की ज्या देवघरामध्ये ठेवू नये. या गोष्टी ठेवल्यामुळे घरामध्ये भांडण, वादविवाद मोठ्या प्रमाणात होतात व घरामध्ये लक्ष्मी टिकून राहत नाही. ह्या गोष्टी या गोष्टी कोणत्या व त्या देवघरातून कुठून कुठे ठेवाव्यात त्याबद्दलची सर्व माहिती आजच्या या लेखातून आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सर्वांच्या घरामध्ये देवघर हे असतेच. आपण त्या देवघरामध्ये आपल्याला ज्या देवांवर भक्ती आहे, श्रद्धा आहे अशा देवांची पूजा करतो. त्याचबरोबर आपल्याला ज्या गोष्टी धार्मिक वाटतात अशांची देखील पूजा करत असतो. परंतु देवांबरोबरच या धार्मिक गोष्टी ठेवणे योग्य की अयोग्य हे आपल्याला माहीत नसतं. त्याचबरोबर त्या आपण ज्या या गोष्टी ठेवत असतो या गोष्टींचा आपल्या जीवनावर काही अशुभ परिणाम पडू शकतो, तर काही शुभ परिणाम देखील पडत असतो. श्रीकृष्णाने हे असे देखील सांगितलेलं आहे की कलियुगामध्ये माणूस काही अशुभ वस्तूंना धार्मिक म्हणून आपल्या देवघरामध्ये पूजू लागतो. त्याचा वाईट परिणाम त्यांच्या जीवनावर झालेला दिसून येईल. काही अशा वस्तू आहेत की आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये, शास्त्रामध्ये, देवघरामध्ये पूजनी वर्जित केलेलं आहे, ज्यामुळे आपल्या घरात खूप वाईट परिणाम दिसून येतो. आपण काही अशा वस्तूंची देखील माहिती पाहणार आहोत की जी देवघरामध्ये ठेवणे आपल्यासाठी खूप शुभ असते. त्यातीलच पहिली वस्तू म्हणजे दिवा. आपल्या देवघरामध्ये मातीचा दिवा असणे खूप चांगलं मानलं जातं, परंतु काही कारणास्तव तुम्हाला मातीचा दिवा ठेवणे शक्य नसेल तर तुम्ही धातूचा दिवा देवघरामध्ये नक्की ठेवा. जर तुमचा एखाद्या देवावर खूप अत्यंत भक्ती असेल तर गाईच्या गौऱ्यावर थोडेसं तूप, गूळ घालून धूप तयार करू शकता. त्यामुळे तुमच्या घरामध्ये समृद्धी टिकून राहते. दुसरी गोष्ट म्हणजे स्वास्तिक. तुमच्या देव्हाऱ्यामध्ये स्वास्तिक असणे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांतता राहत असते. हे तुम्ही हळदी कुंकूंनी देखील काढू शकता.
परंतु स्वास्तिक देवारामध्ये असणे खूप महत्त्वाचे असते. पुढील वस्तू म्हणजे कलश. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार कलश घरामध्ये असणे हे शिव शांतीचे प्रतीक मानले जाते. कलशवर हळदी कुंकू आणि स्वास्तिक बनवून त्यांचे पूजन करावे. यामुळे आपल्या घरामध्ये ऐश्वर टिकून राहतं. पुढील वस्तू आहे ती म्हणजे शंख. फारच कमी लोक जाणतात की या शंखांची उत्पत्ती समुद्र मंथनादरम्यान चौदा रत्नाबरोबर झाली होती. म्हणूनच हे श्री लक्ष्मीला अत्यंत प्रिय असे आहे. शंखांच्या ध्वनीने घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवास होतो. म्हणून देवघरामध्ये शंख असणे खूप गरजेचं आहे. पुढील वस्तू आहे ती म्हणजे घंटी. आपल्या देवघरामध्ये घंटी असणे खूप गरजेचं असतं. या घंटीच्या आवाजामुळे आपल्या घरातील वातावरण शुद्ध होत असतं. सर्व नकारात्मक बाहेर निघून जात असतात. या झाल्या आपल्या देवघरामध्ये असलेल्या गरजेच्या वस्तू की ज्यांचे शुभफळ आपल्याला मिळत असतात. आता आपण पाहूयात की आपल्या देवघरामध्ये कोणत्या वस्तू ठेवू नये. पहिली वस्तू म्हणजे गणपतीच्या विषम संख्यातील मूर्ती. म्हणजेच आपल्या देवांमध्ये गणपतीची विषम संख्यांमध्ये मूर्ती असू नये. त्या दोन किंवा चार अशा संख्यांमध्ये असाव्यात. त्याचबरोबर गणपतीची मूर्ती किंवा फोटो आपल्या मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूस लावावे. दुसरी वस्तू म्हणजे तुकडा तांदूळ. देवघरामध्ये कधीही तुकडा असलेला तांदूळ ठेवू नये, ते नेहमी अखंड असावे. तसेच ज्या आपण तांदूळ देवघरामध्ये ठेवत असतो ते तांदूळ जास्त काळापर्यंत तसेच ठेवू नये, त्याला थोड्या दिवसांनी बदलत राहावे. त्याचबरोबर वापरत असताना या तांदळावर थोडेसे हळद घालून मगच वापरावे. पुढील वस्तू म्हणजे आपल्या पूर्वजांची मूर्ती किंवा फोटो. आपल्या देवघरामध्ये मृत व्यक्तींचे फोटो किंवा मूर्ती कधीही ठेवू नये, त्यामुळे आपल्या घरातील वातावरण हे नकारात्मक होऊ शकते. त्याचबरोबर तुम्ही कोणत्या साधू संतांचे भक्त असाल तर अशा व्यक्तींच्या देखील फोटो किंवा मूर्ती आपल्या देवांमध्ये पूजू नये. काळभैरव, काली माता व शनिदेव या देवांची देखील मूर्ती देवाऱ्यामध्ये ठेवू नयेत. लक्ष्मी देवीची उभी मूर्ती देखील आपल्या देवघरामध्ये अजिबात ठेवू नये. अशा प्रकारे या काही गोष्टी आहेत की ज्या आपल्या देवघरामध्ये अजिबात ठेवू नये.
त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्तींचा प्रभाव जास्त प्रमाणात वाढतो व घरात लक्ष्मी टिकून राहत नाही. घरांमध्ये आर्थिक टंचाई निर्माण होते व घरात भांडणे होत राहतात, शांतता टिकून राहत नाही.